मंडळी नमस्कार. ग्राहकांचं समाधान हेच आमचं ध्येय. मावलीकर ब्रदर्स इलेक्ट्रिकल अँड सोलार झटका मशीन, आपल्या हक्काचं व विश्वासाचं ठिकाण. आमच्याकडे झटका मशीन, फवारणी pump, high pressure petrol pump, शिलाई मशीन, सिलिंग फॅन, कूलर, कैची, सलून मटेरियल, मशीन ऑइल इत्यादी विक्री तथा दुरुस्ती करून मिळेल. प्रोप्रायटर फुलचंद मावलीकर यांचा संपर्कासाठी मोबाईल क्रमांक आहे 9763068516, 8888976439. आणि यांचा पत्ता आहे बँक ऑफ इंडिया जवळ, विरूर स्टेशन, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. तेव्हा मंडळी, तुम्ही सुद्धा आजच भेट द्या मावलीकर ब्रदर्स इलेक्ट्रिकल अँड सोलार झटका मशीनला. खात्रीपूर्वक व योग्य दरात वस्तू खरेदी करा. तसेच आमच्याकडे तीर्थक्षेत्र, पर्यटन स्थळे, लग्न समारंभ व इतर कार्यक्रमासाठी इरिटिगा, स्विफ्ट डिझायर, स्कॉर्पिओ, बुलेरो व इतर गाड्या योग्य दरात किरायाने मिळेल. धन्यवाद.